शेतकरी मित्रांनो नमस्कार. नोवेल सीड्समधून सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, गहू मालविया 510 या वाणाविषयी आपण अनेक व्हिडिओ बघितले असतील, अनेक शेतकऱ्यांचे आपण अनुभव ऐकलेले असतील. तर या ठिकाणी असेच आपले जे अनुभव आहेत ते आपल्याशी शेअर करणार आहेत. तर एकदा तुमचा परिचय आमच्या सर्व शेतकऱ्यांना सांगावा.
नमस्कार, माझं नाव रोहन जगताप. माझं सातारा येथील जावळी तालुक्यातील सायगाव येथे कृषी सेवा केंद्र आहे. मागच्या वर्षी आम्ही मालविया 510 गहू शेतकऱ्यांना विकला होता. अतिशय चांगलं उत्पन्न मिळालंय आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गव्हाची जी टेस्ट आहे, जी पोळ्याची टेस्ट आहे, मऊ आहेत आणि खायला पण चांगलं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता मला वैयक्तिक जाड असल्यामुळे थोडंसं ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता. ते गहू खाल्ल्यापासून थोडंसं बरं वाटतंय.
ओके, म्हणजे तुम्ही स्वतः घरी वापरला?
हा, घरी आम्ही स्वतः वापरतो ते.
म्हणजे खाण्यासाठी एकदम बेस्ट.
हा, चांगला आहे.
बर.
यावर्षी प्लॅन केलाय तुम्ही विकायचा?
नाही, विकतोच आता.
विकतायत.
विकताय.
ओके. शेतकरी बांधवांना एक 2 मिनिटं आपण अजून परत या गव्हाविषयी वैशिष्ट्य जाणून या. दादाने जसं सांगितलं, हा गहू उत्पन्नासोबत खाण्यासाठी खूप चांगला आहे. तर अतिशय त्यांनी खूप चांगल्या पद्धती याचं वर्णन केलेलं आहे. याला कारण असं आहे की सकाळची पोळी जर केलेली असेल टिफिनला म्हणा किंवा मुलांच्या टिफिनला किंवा कोणी आपले शेतात कामकरी लोक असतात, कोणी सर्व्हिसला जातात, सकाळच्या टिफिनमध्ये जी पोळी असते संध्याकाळपर्यंत असली तर ती नरम ते नरम राहते. या गव्हाचा एकच थोडा दुष्परिणाम असतो, तुमच्या मागे सांगतो. फक्त घरी जी आपली स्वयंपाक करणारी ताई असते हिला त्रास जास्त होतो.
हा, मळायला वेळ लागतो.
कारण नाही नाही, दोन पोळ्या खाणारा माणूस चार पोळ्या खातो.
चार पोळ्या खातो.
त्याच्यामध्ये विषय तो एकच आहे की या गव्हाचं वैशिष्ट्य खूप चांगलं आहे.
<laughs> हा महत्वाचा विषय.
सर्व शेतकरी बांधवांनी, जे गहू उत्पादक शेतकरी आहेत, यांनी गव्हाची लागवड पेरणी करून आपल्या उत्पादनात आणि आपल्या तब्येतीत सुद्धा भर टाकावी असं आमचं कंपनी मार्फत आपल्या सांगणं आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद सर.
धन्यवाद सर्वांचे.